Hello friends, welcome back to our channel. प्रत्येक शहरात अशी एक वास्तू असते की ती त्या शहराची ओळख करून देते, त्याचप्रमाणे इतिहासाची साक्षीदारही ठरते. तसेच लातूरची एक वास्तू म्हणजे गंजगोलाई. आता गंजगोलाई म्हणजे लातूरमधील प्रसिद्ध आणि मुख्य बाजारपेठ. प्रत्येक रस्त्याचे वैशिष्ट्य वेगळे आहे. प्रत्येक रस्त्यावरती वेगळी बाजारपेठ आहे. स्वातंत्र्यानंतर काही वर्षानंतर गंजगोलाईत एक मनोरा होता, तो ढासळला आणि त्याच्या पायथ्याला उभारण्यात आले ते हे तुळजाभवानी मातेचे मंदिर. हे मंदिर 70 वर्षाहून अधिक जुने आहे. गंजगोलाईच्या अगदी मधोमध व जुन्या मंदिरापैकी एक असलेले हे देवीचे मंदिर लातूरला आल्यावर नक्की पाहण्यासारखे आहे. तर असेच एक अजून जुने व लातूरमधील प्रसिद्ध असलेले गणपती बाप्पाचे मंदिर म्हणजे श्री अष्टविनायक मंदिर. इथे गणपती बाप्पाच्या मेन मूर्तीबरोबरच अष्टविनायक मधील आठही गणपतीची प्रतिकृती आहे. त्यामुळे या मंदिराला अष्टविनायक मंदिर असे म्हटले जाते. इथे बाप्पाच्या मूर्तीसमोरच शंकराची 8 ते 9 फूट उंच मूर्ती पण पाहायला मिळते. तसेच मुख्य मंदिराच्या परिसरात सरस्वती, श्रीकृष्ण, विठ्ठल रुक्मिणी, मारुती, नवग्रह अशी अनेक छोटी मंदिरे पण आहेत. मंदिराच्या आवारात बाग, कारंजे हे तर आहेच, पण मंदिरात सायंकाळची रोषणाईमधील सुंदरताही पाहण्यासारखी असते. तर लातूरला आलात तर अष्टविनायक मंदिराचे दर्शन नक्की घ्या. आता देवीच्या आणि बाप्पाच्या दर्शनानंतर आपण आणखीन एक असेच जुने मंदिर पाहणार आहोत, ते म्हणजे बालाजी मंदिर. मंदिराच्या परिसरात प्रवेश करताच उंच गरुड स्तंभ, भव्य परिसर, सगळीकडे असलेली सुंदरता, स्वच्छता मनाला अगदी प्रसन्न करते. आणि मेन मंदिरात प्रवेश करताच बालाजीची मूर्ती, पूर्ण मंदिराची भव्यता आणि मंदिरात भिंतीवरती कोरलेले सर्व नक्षीकाम हे पाहण्यासारखे आहे. मंदिरात बालाजीच्या मेन मूर्तीसोबतच महालक्ष्मी आणि श्री रामानुज स्वामी यांची मूर्ती देखील आहे. बालाजी मंदिराच्या दर्शनानंतरच अगदी 200 मीटर अंतरावर असलेले व लातूर शहरातील सर्वात महत्त्वाच्या तीर्थापैकी एक असलेले हे पापनाशी तीर्थ अतिशय जुने व प्रसिद्ध आहे. येथील लोकांचा असा विश्वास आहे की या तीर्थात स्नान करणारा पापापासून मुक्त होतो. या तीर्थाच्या दक्षिणेस श्री भूतेश्वर मंदिर व हनुमानाचे मंदिर आहे.
येथील दर्शनानंतर आपण थेट जाणार आहोत जे लातूरचे ग्रामदैवत आहे त्या सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिरात. हे मंदिर सुमारे 700 वर्ष जुने आहे. महाराष्ट्रात असलेले हे सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिर लातूरच्या सौंदर्यात, भव्यतेत आणि वैभवात एक उत्तम भर घालणारे आहे. इथे शिवरात्रीच्या वेळेस जवळपास एक महिना खूप भव्य यात्रा भरते. सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिर हे 12व्या शतकातील सोलापूरचे भगवान सिद्धरामेश्वर यांना समर्पित आहे. सिद्धरामेश्वराचे भक्त असलेले राजा ताम्रध्वज त्यांनी या मंदिराची स्थापना केली. मंदिराचे बांधकाम अत्यंत मोहक व दगडी कोरीव स्वरूपाचे आहे. यात एकूण 52 ओसरीचा समावेश केलेला आहे. तर लातूरच्या या 700 वर्ष जुन्या पुरातन मंदिराला एकदा तरी नक्कीच भेट द्या. त्याचप्रमाणे दरवर्षी महाशिवरात्रीला होणारी भव्य यात्राही पाहण्यासारखी असते. त्यावेळेस मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते आणि इथे लातूर, उस्मानाबाद, नांदेड, कर्नाटक या सर्व भागातून लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. तुम्हाला पण ही भव्य यात्रा पाहायची असेल तर तुम्ही महाशिवरात्रीच्या वेळेस लातूरला नक्की या. तर लातूर येथील या जुन्या सुंदर भव्य मंदिराच्या दर्शनासाठी एकदा तरी नक्कीच या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.